ये जरा इकडे काय गुळ पावडरचं काय बघा मामांचं.
नमस्कार माऊली, काय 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 नाही बघा, हे जरा मी गुळ पावडर एक विकायचं व्यवसाय चालू केला.
नमस्कार, काय काय तुमच्याकडे झाले? हो, तेच आम्ही आता बघितलं की गुळ पावडर आहे.
हां
मी म्हणतो आता एक 15 दिवस झालं तुम्हाला बघतोय.
हां हां
म्हणलं आज मामाच विचारूया तर की गुळ पावडरचं म्हणजे काय आहे, म्हणजे काय तुमचा यातनं हेतू आहे काय काय?
हां. नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, गूळ पावडरच का त्याचा पाठीमागं उद्देश एवढाच आहे.
तरच पुढे पुढे मामाचा आहे.
मी साखर कारखान्यात 36 वर्ष, गुळाचा कारखान्याचं 5 वर्ष काम करून संजय बाबा गाडगे कारखान्यात एक गूळ तयार होतो, ते 100% सल्फरलेस आहे.
हां,
आणि सल्फरलेस असल्या कारणानं मी स्वतः वापरून आरोग्याला योग्य नाही असल्या कारणानं ते 9 महिन्यापासून मी गूळ पावडर विक्री करत आहे. त्याच्या पाठीमागं उद्देश एवढाच की लहान मुलांना दुधातून गूळ पावडर घ्यावी आणि ज्येष्ठ नागरिकांनी शक्यतो काळ्या चहा प्यायचा प्रयत्न करावा, हा त्याच्या पाठीमागे संपला आहे. येणे त्याने प्रत्येक कुटुंबाने साखर गूळ पावडर ही घ्यावा, खावावा असे एक विचार आहे. त्या दृष्टिकोनाचा माझा संघर्ष चालू आहे. त्याच्याबरोबर मग 4 प्रकारचे लोणचे म्हणा, 4 प्रकारची चटणी, सगळं घरगुती पद्धतीचे आहेत बरं का.
हे आता हे काय, हे तूप आहे.
हे तूप आहे, हे तूप 100% म्हशीचं तूप आहे, चांगल्या पद्धतीचं, आणि 130 रुपयाला 200 ग्रॅम आहे.
हे कसं? बर. हे पापड वगैरे हे सगळं लोणचे वगैरे ठेवला.
आणि हां हो, चणे फुटाणे एक उद्देश म्हणजे काय, लहान मुलांनी कुरकुरे न खाता चणे फुटाणे शेंगदाणे पारंपरिक खाद्य खावावी, जेणेकरून आम्ही शेंगदाणे गूळ पावडर गूळ खाऊनच आपण मोठं झालो.
हे काय चणे, फुटाणे, खारी डाळ. हां, बरोबर.
आता नवीन पिढीचे यंग जनरेशनची जी पोरं आहेत, बघील तिथं कुरकुरे खाणं हे करणं, त्यात अमोनियाचा पर्सेंटेज असते, तोंडाला गोड लागते आणि पोटाची वाट लागते या. आणि त्याच्याबरोबर समाज उपयोग म्हणून हे एक या IMC एक म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीमधनं तुळशी म्हणून जे प्रोडक्शन आहे त्या प्रोडक्शन प्रत्येक कुटुंबाला उपयोगाचं आहे.
हां,
पचनक्रिया असू दे, त्यानंतर अंगदुखी असू दे, गुडघेदुखी असू दे, ते सगळ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे औषध आहेत. एका मित्रांना ते दिल्यामुळे ते औषधसुद्धा इथं प्रेझेंटेशन मी करायला लावले.
म्हणजे
माझ्यापर्यंत होता येईल तेवढा प्रयत्न करायचा आहे. आणि एक समाजापुढे एक चांगला विचार आणि चांगलं आरोग्य त्याकरिता आपल्यासारखी ज्येष्ठ नागरिकांनी संघर्ष करणे ही काळाची गरज आहे.
हां हां.
आणि एक प्रामाणिकपणे ते करायच्या दृष्टिकोनाने मी धडपड करतो या. आणि त्याच्याबद्दल काय काय होते काय नाही ह्या सगळ्या गोष्टी रिझल्ट आजच्या घडीला एवढंच सांगू शकतो, 10 माणसापैकी एक जरी माणूस ते ॲक्सेप्ट केला तरी मी जिंकल्यास जमा आहे. आणि लहान मुलांना सांगणं व्यवस्थित, बाबांनो 10 पुढे गूळ पावडर न्या, दुधातून गूळ पावडर वापरा, आजी पप्पा मम्मीकडनं दूध घ्या, पण साखर बंद झाला पाहिजे, हा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि गुळामुळं काय होते, नॅचरली त्यांचे कॅल्शियम प्रमाण वाढते, या पचनक्रिया वाढते. लहान बाळसुद्धा दुधातून जर गूळ पावडर दिला आणि हळद टाकून जर प्याले तर तासाभरात ते पोरं झोपी जातात. झोपी झाले म्हणजे ऑटोमॅटिकच त्यांचं सगळं पचनक्रिया व्यवस्थित होते, पूर्ण फ्रेश राहतात.
आणि इतर बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स त्या कोणाला नावं ठेवत नाही, पण हा माझा शेतकऱ्याचा गूळ पावडर आहे आणि ते 100% सल्फरमुक्त असल्यामुळे त्याचा शरीराला उपयोग चांगला आहे. म्हणून ते समाजानं ते ॲक्सेप्ट करून एक चांगल्या पद्धतीनं लोकांनी सांगावा, एक धडपडावा. आणि बाबा ह्यो ऐकत नाही तो ऐकत नाही म्हणण्यापेक्षा माझं भूमिका काय आहे, जेणे जेणेकरून गूळ पावडर लोकांनी ॲक्सेप्ट करून त्याचा वापर करावा आणि आपलं तब्येत सांभाळून आनंदी राहावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
मामा एनर्जी भरपूर आहे तुम्हाला. मी फक्त जरा थोडंसं विचारलं तर तुम्ही पूर्ण टोटल सगळीच माहिती सांगितला पाहिजे आणि ते पण नॉनस्टॉप.
हो हो, हां हां, नॉनस्टॉप.
भरपूर. म्हणजे आता हे किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
हे बघा, हे जवळजवळ बघा 9 महिने झाले हे चालू केले मी.
आता 9 महिने म्हणजे तुरंत चालू केलाय का?
हो हो, स्वतः चालू केलं आता 9 महिन्यात.
बरं, मग ह्याच्या अगोदर तुम्ही असं
हां, आणि 9 महिने करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एक तर मी वयोवृद्ध आहे, 68 वय आहे आणि माझ्या कॅपॅसिटी बघून ह्या सगळ्या गोष्टी वन मॅन शो आहे.
हां.
आणि दुसरं म्हणजे प्रापंचिक दृष्टिकोनातून माझा मुलगा एक हँडिकॅपमध्ये असल्यामुळं त्याला एक प्रोत्साहन म्हणून तो माझं दैवत आहे बरं का.
बरं
मुलांना उभा करण्याकरिता तो माझा मुलगासुद्धा माझ्या कामात मदत करतो या, स्टिकर लावणे, पुड्या भरणे, ह्या सगळ्या गोष्टी ते करतो या आणि त्याला प्रोत्साहन मिळते.
बरं बरं. हां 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 हां, सगळ्या सगळ्या बरोबर. हे असं स्टिकर वगैरे लावावं लागतं ना, 5 रुपयाचं 10 रुपयाचं.
हो हो, त्या माझा मुलगा वगैरे स्टिकर वगैरे सगळं लावून देतो या.
बरोबर बरोबर.
आणि आमची मंडळीसुद्धा ते
हे यात काय आहे? यात पण सगळं.
हे सगळं पॅकिंग वगैरे करतं, पावसात नाही व्यवस्थित राहावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हे कसं वजन करून घालताय का हाताने
हां हां हां.
हो, 100% वजन करून 25 ग्रॅम, 25 ग्रॅम, हां, 25 आणि 50, 5 रुपये.
कसं घालताय? मग हे किती? 25 ग्रॅमला 5 रुपये का?
तर बघितला मामा आता स्वतः 68 वर्षाचे आहेत तरी पण त्यांची इतकी धडपड चालू आहे.
आणि प्लास्टिक पिशवी म्हणा, त्याचा कष्ट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत.
आणि त्यांचा हेतू आणि त्यांचा उद्देश म्हणजे फक्त एकच आहे की
म्हणजे 25 ग्रॅम का हे पण 25 आहे?
नाही नाही, हे 50 ग्रॅम,
समाजकार्य, म्हणजे
हा,
50 ग्रॅम,
जे केमिकलयुक्त जे आहे ते
हे 50 ग्रॅम आहे असं
इकडे 50, इकडे 25.
बंद करून माणसाने तुम्ही गुळ पावडर म्हणा किंवा चणे फुटाणे भडंग हे खावं लहान मुलांनी, असा त्यांचा एक उद्देश आहे.
हां, आणि यशासाठी मी म्हणजे यशासाठी यशाच्या अपेक्षा करण्यापेक्षा यशासाठी मी संघर्ष करत आहे.
ते जरा गुळ पावडर दाखवा. हे म्हणजे कसे पावडर आहे काय?
ते गूळ पावडर आहे, ते मी कारखान्यातून पोता आणतो, पोता आणून ते ड्राय करून ते चांगल्या पद्धतीने सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस 10 रुपयाचे घेऊन जाऊन त्याचा उपयोग करावा.
हां हां हां.
त्याला समाधान वाटल्यानंतर ते कंटिन्यू पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो, म्हणजे काय, गूळ पावडर खाणे, गुळाचा उपयोग करून घेणे ही काळाची गरज आहे. त्यांना त्याचं व्यसन लागलं पाहिजे. जसं चहाचं व्यसन आहे तसं काळं चहा प्यायचं व्यसन लागलं पाहिजे. चहा पिऊच नका, पण जरी पित असेल तर तुम्ही काळं चहा प्यायला प्रयत्न करा. आणि घरात जर दूध उपलब्ध असेल तर दुधामधून येलदड पूड टाका, सोनपूड टाका, तव्यावरची 2 चपाती बुडवून खावा. कांदेपोहे उपीटी खायची गरज भासणार नाही. त्याच्यामुळे कांदेपोहे वगैरे सगळे जर पचनाला जड असतात आणि त्याचा फार मोठा उपयोग होत नाही. आणि कांदेपोह्यामुळे पित्तच होतं आहे, त्याचा काय फार मोठा फायदा होतो आहे अशातला भाग नाही.
बरोबर बरोबर
खरडा, दही, भाकरी ह्या सगळ्या दूधजन्य पदार्थ आहे. आणि मुलांनी थम्सअप वगैरे न पिता जे दूधजन्य पदार्थ, श्रीखंड म्हणा, लस्सी म्हणा, हे दुधापासून जे जन्माला येतात ते तुम्ही किती खावा बरं का.
बरोबर.
आता टीव्हीच्या जाहिरात बघून जर तुम्ही कोको कोला अमुक तमुक जर प्याला, त्याच्या काडी एवढ्या शरीराला उपयोग नाही.
आणि शेवटी मार्केटिंग आहे, लोकांनी लोक कसं फसवायचं. आणि सेंद्रियबद्दल मी ज्ञानी माणूस नाही, फक्त सेंद्रिय मी स्वतः शेतकरी असल्या कारणानं ऊसाला काय करतो मला पाहिजे नाही. जे ऊस सेंद्रिय ज्याला म्हणतोय आपण त्याला 100% शेणखत म्हणा, गांडूळ खत म्हणा, गोमूत्र म्हणा, अशापासून जे जन्माला येईल त्या ऊसापासून जर गूळ ज्यांनी करत असेल तर त्यांचं मी अभिनंदन करतो की समाजाच्या तोंडात आपण चांगल्या विचार आणि चांगल्या गोष्टी त्यांना पचवावा, त्यांना घालावा.
बरोबर आहे.
अशातनं एक धडपड माझं चालू आहे. बघूया, संघर्ष करीत राहूया. यशासाठी मी हापकलेलो आहे, आज ना उद्या यश मिळेल आणि रोज माझा संघर्ष चालू आहे. Okay, thank you.
Okay, thank you. तर हे जे आहे कोल्हापूरमध्ये कळंबा गाव आहे. या कळंब्या गावात त्यांनी हे मामा असतात. हे मामा मंगळवार आणि शुक्रवार, शनिवार, रविवार असं 3 दिवस 5च्या पुढं असतात. आणि मंगळवार आणि शुक्रवार हे गारगोटी, कळंबा गारगोटी रोडला कत्यानी मंदिर आहे. त्या कत्यानीजवळ एक 2 दिवस ते असतात आणि इतर दिवस ते RK नगरमध्ये असतात.
आणि इतर दिवस RK नगरला असतो.
तर आज आपल्याला त्यांच्याकडून चांगली माहिती मिळाली आणि जितके जास्त लोकांच्याकडे या व्हिडिओ शेअर करता येईल तितका तुम्ही करा. धन्यवाद.